आपल्या ओरोसची जत्रा. गाडी पार्किंग केलं आणि गेट मधून निघालो आपण मंदिराकडे जाऊ. या असा आपल्या ओरोस मधला श्रीदेव रवळनाथ मंदिर. उत्कृष्ट लाइटिंग आणि मंदिराची सजावट ही एकदम चांगल्या पद्धतीने केलेली होती. त्यानंतर आपण निघालो पुढे जाऊ. मधून थोडी थोडी वाट काढत आपण पुढे जात होतो. त्या साईडला बघू शकतास तुम्ही, खाजा मंचुरियनची दुकानं होती. त्या साईडला लहान मुलांसाठी मस्तपैकी खेळाक पण होता आणि इकडे दुकानं पण होती. तर आपण हळूहळू जात होतो आकाश पाळणा तिकडे. समोर बघू शकतास गर्दी किती होती, चलाक सुद्धा जागा नव्हती. तरी हळूहळू वाट काढत आपण येऊन पोचलो आकाश पाळण्याकडे. इकडे 100 रुपयाचे तिकीट काढलो आणि गेलो रांगेत राहू. फायनली आपण आकाश पाळण्यामध्ये बसलो आणि खाली लोकांची गर्दी बघा किती होती. फायनली आपला आकाश पाळणा चालू झाला आणि जस जसं फास्ट होत होता तस तशी आपली भीती वाढत होती.
आता कसं वाटतं तुमका?
साधी भोळी काळजात त्यांच्या भरली शहाळी.
त्यानंतर आपल्या व्हिडिओ सपोर्ट करणाऱ्या भावाक भेटले आणि येऊन पोहोचले मंदिराकडे. गर्दी तर खूपच होती, त्यामुळे लांबूनच आपण पालखीच्या पाया पडलो. तर मंडळी, तुम्ही पण इकडे पाया पडून घ्या. तर आजचा ब्लॉग.